आता आम्हाला MHADAच्या अध्यक्षांनी श्री उदय सावंत साहेबांनी 300 घरांचा ताबा लवकरात लवकर देण्याचं ठरवलेलं आहे. एक आठवड्याच्या आतमध्ये ते आमच्या हातात येतील. तर त्यासाठी आमचं जोरदार काम चालू आहे की जी लोक तिथे जाऊ इच्छितात आणि राहू इच्छितात, आम्ही कोणालाही बळजबरी करणार नाही आहे. ज्या लोकांची स्व इच्छेने तिथे जाऊन राहण्याची इच्छा आहे किंवा जे बऱ्याच मोठ्या प्रमाणात आजारी आहेत व ज्यांच्या घरात मृत्यू झालेला आहे त्यांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. अशी लोक तिथे आम्ही शिफ्ट करण्याचा विचार करत आहोत. त्यांची यादी लवकरात लवकर तयार करून MHADAच्या अध्यक्षांना आम्हाला सुपूर्द करायची आहे. तर त्या यादीचं काम जोरदार चालू आहे. 1 ते 2 दिवसात ते काम पूर्ण होईल आणि आम्ही लवकरात लवकर त्यांना तिकडे शिफ्ट करण्याचं प्रयोजन करीत आहोत. आता सध्या अशी परिस्थिती आहे की सरकारने सांगितलेलं आहे की 2-4 दिवसात म्हणजे 26-27 तारखेपर्यंत आमची सरकारबरोबर एक बैठक होणार आहे. ज्या 4 अथॉरिटीज सरकारने नेमलेल्या आहेत त्या 4 अथॉरिटीज बरोबर मीटिंग होणार आहे. त्याच्यामध्ये काय निष्पन्न होत आहे हे बघणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही बाकीच्या लोकांची पण यादी तयार करू आणि ज्याला जिथे सोयीस्कर पडेल असं जास्तीत जास्त हा प्रयत्न करणार आहोत की प्रत्येकाला जवळपास त्याच्या घराच्या जवळपास ज्या काही PHH लोक येतील तिथे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आमची यादी बनवण्याचं काम जोरदार चालू आहे आणि ते मला आशा आहे की लवकरच पूर्ण होईल.
नंदूजी, अजून एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. माहुलवासियांची जी मतदाराची ती नावं आहेत ही रद्द करण्यात आली मोठ्या प्रमाणात, काय सांगाल यावर?
हा एक सरळ सरळ अन्याय आहे, कारण माहुलमध्ये लोकांचं कोणाचंही पुनर्वसन मर्जीने केलेलं नाही, त्यांना जबरदस्ती तिथे डंप केलेलं आहे आणि त्यावरती हा सरकारचा अन्याय आहे की त्यांचं ह्या मतदान यादीतून नाव काढलं आणि त्याही मतदान यादीत नाही, मग ते भारताचे नागरिक नाहीत का? कुठल्याही मतदान यादीत नाव नसणारे लोक भारताचे नागरिक कसे म्हणवतील? मग काय नागरिकत्वाचा हा हक्कच सरकार काढू इच्छितं का? हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासाठी आम्ही आज बांद्राला मतदान अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये आम्ही 8 ऑगस्टची सरकारची जी कोर्टाची जी ऑर्डर आहे की यांना इथून लवकरात लवकर शिफ्ट करा, ती ऑर्डर आणि 13 डिसेंबरला जी ऑर्डर आहे की सरकारवरती कोर्टाने मोठ्या प्रमाणावर ताशेरे ओढले आहेत आणि सरकारचा हा जो नाकर्तापणा आहे तो कोर्टाने सरळ सरळ समोर आणून दाखवलेला आहे. ती कॉपीही आम्ही जोडत आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी जो GR pass केला आहे, GR पारित केला आहे, त्या GRचीही कॉपी आम्ही त्याच्यासोबत जोडत आहोत. आणि पूर्वी जो मतदान यादीतून नावं वगळू नयेत असा आम्ही जो अर्ज दिला होता आणि त्याच्यावरती त्यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ते सर्व बंच आम्ही आजच्या आज मतदान अधिकाऱ्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि ही प्रक्रिया लवकरात लवकर थांबवण्यात यावी आणि कोणाचीही नावं वगळण्यात येऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.